शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यात शक्तिवादळ निर्माण होण्याची शक्यता, मुसळधार ते गारपीट होण्याचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, खतांच्या लिंकिंगबाबत कंपन्यांवर कारवाई करावी, अंबादास दानवे यांची सरकारकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, नुकसानीच्या मदतीवेळी सरकार झोपलेले, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते, एक रुपयात पीक विमा पुन्हा सुरू करा, काँग्रेस आक्रमक, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, बोगस रेशन कार्ड धारकांवर डिजिटल स्ट्राईक, राज्यात अठरा लाख रेशन कार्ड रद्द. पुढली मोठी बातमी निघते, वादळ गारपिटीत केळींचं कोट्यावधीचं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, मान्सून दारात, पेरणी कशी करायची, कर्ज माफी अभावी शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. पुढली मोठी बातमी निघते, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अवकाळी पावसाचा इशारा, पन्नास ते साठ किमी वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात गेम चेंजर ठरलेल्या लाडक्या बहिणींच्या नावे शेकडो बनावट खाती, नागरिकांची फसवणूक, गुजरात राज्यात निघालं कनेक्शन. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफीवरून बच्चू कडू आक्रमक, शेतकऱ्यांची सरकारकडून दिशाभूल, बच्चू कडूंची प्रतिक्रिया. पुढली मोठी बातमी निघते, अहिल्यानगर जिल्ह्यात चार दिवसात एकशे पंधरा हेक्टरचं नुकसान, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे आज वेळेवर पैसे जमा, कृषी मंत्री कोकाटे यांची माहिती, तर शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.